छत्रपती शिवाजी महाराज की! जिच्या कुशीत हिंदवी स्वराज्याचं स्वप्न निर्माण झालं त्या राजमाता जिजाऊ. ज्या महापुरुषाने हे देखणं स्वप्न सत्यात अवतरलं तो छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्या युगपुरुषाने हे स्वप्न अंगा खांद्यावर पेललं.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्री श्री
पवित्र वस्त्राचं पूजन करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी फडक्यात या फडक्यात अत्यंत अभिमानाची, स्वाभिमानाची बाब या प्रभागात मानपूर्वक माणूस आणि आज त्यांचं या ठिकाणी त्यांच्या नावाचं अनावरण होतंय.
छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी!
जय! जय शिवाजी!
जय शिवाजी!
आपल्या सगळ्यांच्या अभिमानाचा, स्वाभिमानाचा भगवा ध्वज आज गणपतीवाडी चौकामध्ये ध्वज फडकताना पाहायला मिळते. ॲम्ब्युलन्स या ठिकाणी मावळा प्रतिष्ठानाच्या माध्यमातून चालत असते आणि त्यानंतर भाई मंगेश दळवी आणि रुपेजी दळवी यांच्या माध्यमातून ही पुस्तकं आपण संपूर्ण विभाग
महाराज की जय! भवानी! जय शिवाजी!
या ठिकाणी.
आज खरं म्हणजे मावळा प्रतिष्ठानचा मावळा म्हणून मनापासून या गोष्टीचा अभिमानही आणि आनंदही होतोय की आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं चौक आणि या चौकाचं अनावरण माननीय आमदार धैर्यशीलदादा पाटील साहेब यांच्या हस्ते झालंय, याचा मनस्वी आनंद आहे. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित माननीय माजी आमदार धैर्यशीलदादा पाटील, आमचे मार्गदर्शक माननीय दिवेकर काका, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा आमच्या मार्गदर्शिका आदरणीय निलिमाताई, ज्यांनी मला घडवण्यामध्ये आयुष्य घालवलं त्या माझे वडील बापू दळवी, आदरणीय जिल्हा परिषदेचे सभापती दिबी काका आणि या मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, मराठा समाजाचे अध्यक्ष आदरणीय पीटी भाऊ, सर्वच मान्यवर उपस्थित. आणि मनापासून सांगतो की या ग्रामपंचायतीच्या सरपंचताई ज्यांच्या सहकार्याने, खरं म्हणजे या ग्रामपंचायतीच्या सहकार्याने तुम्ही ही चांगली वास्तू बघू शकता. सर्वच इथं आलेली सर्व सरपंच, सर्व जुनी जाणती मंडळी आणि संभाजी महाराजांचं स्मारक आहे म्हणून उपस्थित असलेले सर्व शिवभक्त, मी तुम्ही आल्याबद्दल मनापासून तुमचं खरं म्हणजे अभिनंदन आणि स्वागत करतो. ह्या चौकाचं आज छत्रपती संभाजी महाराज हे चौक याच कारणाने एवढंच केलेलं आहे की खरं म्हणजे इकडे गाड्या यायच्या, पेण शहरामध्ये शनिवार रविवार गर्दी व्हायची, कुठं तिथं दिशादर्शक लावलेले नव्हते, त्याच्यामुळे शहरवासीला पण हे व्हायचं. मग याला सुशोभित करूया. सुशोभित करण्याचं ठरलं. ठरल्याच्या नंतर सुशोभित करताना ग्रुप ग्रामपंचायत आंबेघर यांच्या सर्व सहकार्यांनी, सदस्यांनी, सरपंचांनी मनापासून या गोष्टीला सहकार्य केलं आणि त्यांनी सांगितलं की खूप चांगली गोष्ट करताय. मनापासून 7-8 दिवस झाला प्रत्येक आंबेगावचा ग्रामपंचायतीचा माणूस इथं उभा राहून ही गोष्ट करायचा. अतिशय चांगल्या पद्धतीने मी मनापासून सांगतो की तो संदीप भैया तो या वरती चढून यांनी शिडी लावून त्यांनी बिचाऱ्यांनी कलर लावलाय, त्याच्याही मनापासून मी एवढं साथ, एवढी सहकार्य आंबेगावकरांनी दिली. आणि स्मारकाला संभाजी महाराजांचं नाव का दिलं याचं एकच मिनिटात सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज हे फक्त जयंती आणि पुण्यतिथी करता आठवण्याची नावं नाहीये. आपल्यासाठी आयुष्य त्यांनी वेचलं. म्हणजे संभाजी महाराजांनी तर आपली कातडी, आपली नख, आपले डोळे, आपली जीभ छाटून दिली, पण जो माणूस हलला नाही त्या राजाचं आठवण ही फक्त पुण्यतिथी आणि जयंती पुरता नसावी. तुम्ही कधी या मार्गाने जाल, मुलं शाळेतली जातील, कॉलेजातली जातील, तुम्ही जाल याल, तेव्हा कधी विचारलं कुठं उभा आहे तर अभिमानाने बोलता आलं पाहिजे, मी छत्रपती संभाजी महाराजांच्या चौकात उभा आहे.
जेव्हा जाल, याल, उभा राहाल, कार्यक्रमाला याल, अगदी इथल्या हॉलच्या कार्यक्रमाला याल, त्यावेळेला लांबून आलेला पुण्याचा माणूस जेव्हा इथं उभा राहील तेव्हा त्याचं मागं राहिलेल्या गाडी विचारली की कुठं उभा आहात? तर तो सांगेल तिथं सर्वात उंच भगवा ध्वज लागलाय आणि खाली संभाजी महाराजांचं चौक आहे, मी तिथं उभा आहे. अशी वास्तू अशा कारणासाठी ही घडवले. आणि मला मावळा प्रतिष्ठानच्या दादा सर्व सदस्यांचा मी मनापासून धन्यवाद देतो की अतिशय दादा खरोखर मावळाला म्हणजे मावळा कसा असावा आमचं पक्क ठरलंय. इथं कोणाला सरदार व्हायचं नाही आणि कोणाला तर राजा तर निश्चित व्हायचं नाही. लढाई लढून त्या खिंडीमध्ये, पावन खिंडीमध्ये अजरामर झालेला बाजीप्रभू एक वेळ होऊ, पण कष्टाने या मावळा या शब्दाला जपू ही खात्री तुम्हाला देतो. आणि त्याचप्रमाणे ही लोक, ही पोरं कष्ट करतात. मी परत सांगतो, काहीच गोष्टी इथल्या मजुरीच्या झाल्या, बाकी सगळ्या श्रमदानातून पोरांनी केल्या. एवढी सगळी पोरं कामाची आहेत, कष्टाची आहेत, धंद्याची आहेत, पण आपला वेळ देतात, येतात आणि संभाजी राजांचं, शिवाजी राजांचं नाव जपण्यासाठी प्रयत्न करतात. मी मनापासून सगळ्यांचा धन्यवाद देतो. तुमच्यामुळंच मावळा प्रतिष्ठान उभा आहे हे पुन्हा एकदा सांगतो. असंच सहकार्य साथ कायम राहू द्या अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
धन्यवाद.
या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी राजे यांच्या नावानं या ठिकाणी चौकाचं नामकरण या ठिकाणी झालेलं आहे आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक म्हणून या चौकाचं या ठिकाणी नामकरण तुम्ही आम्ही सर्व मंडळींनी या ठिकाणी केलेलं आहे असं या ठिकाणी मी जाहीर करतो. मित्रांनो, खरं तर अनेक जाणती मंडळी या ठिकाणी आहेत. मी सगळ्यांची नावं न घेता बंधू भगिनी या शब्दाला या ठिकाणी सुरुवात करतो आणि या चौकाचं इथे आंबेगाव ग्रामपंचायत आणि केवळ एक वर्षापूर्वी ज्या मावळा प्रतिष्ठानची या ठिकाणी स्थापना झाली आणि ज्यांना आपल्या कर्तृत्वानं या ठिकाणी गगनापर्यंत या ठिकाणी काम करण्याचा मानस व्यक्त केला आणि गेल्या वर्षभरात तो या ठिकाणी पूर्ण देखील केला, या दोघांच्या संयुक्त परिश्रमातून हे या ठिकाणी या चौकाची इथे उभारणी झालेली आहे. मी या दोन्ही संस्थांचे या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे. आभार पहिल्यांदा याकरता व्यक्त करणार आहे की सर्व तुम्ही मंडळी कष्ट करता, भाई तुम्ही मंडळी कष्ट करता, ग्रामपंचायतीचे सगळे तुम्ही सरपंच मंडळी कष्ट करता, पीटी तुम्ही कष्ट करता, तुम्ही सर्व मंडळी कष्ट करता आणि नारळ फोडण्याचा मान मात्र आम्हा सर्व ज्येष्ठांना देता, त्याबद्दल मी सर्वात पहिल्यांदा तुमचं या ठिकाणी मी आभार मानणार आहे. आणि दुसरा आभार मी तुमचा एवढ्या करता मानणार आहे की आज स्वातंत्र्याचा हा असलेला दिवस, पण स्वातंत्र्याची चव ज्यानं छत्रपती शिवाजी राजानंतर हे स्वातंत्र्य जे राजांनी मिळवलं ते आता परतंत्र्यामध्ये जातंय की काय अशा पद्धतीचा अंधकार ज्यावेळी या महाराष्ट्रावर ज्यावेळी या ठिकाणी साकारला होता, सावटला होता, त्यावेळी एक या ठिकाणी सूर्य या ठिकाणी जन्माला आला आणि औरंगजेबासारख्या मोठ्या बादशाला ज्यानं आपल्या मृत्यूनंतर देखील आपल्या बलिदानामुळे मृत्यूनंतर देखील ज्यांनी कडवट या ठिकाणी झुंज दिली, त्या छत्रपती संभाजी राजांचं या ठिकाणी तुम्ही नाव या ठिकाणी दिलं. मी मृत्यूनंतर सुद्धा झुंज दिली हे वाक्य एवढ्यासाठी वापरेन की शिवाजी राजे गेल्यानंतर 9 ते 10 वर्षामध्ये संभाजी राजांना या ठिकाणी जावं लागलं आणि मग या मराठा साम्राज्याचं होईल काय? साळी, माळी, कोळी, कुणबी, मराठा, ब्राह्मण या सर्वांनी या सर्व रयतेने जे राज्य या ठिकाणी स्थापन केलं होतं त्या राज्याचं आता काय होईल अशी त्या ठिकाणी अडचण त्यावेळी तयार झाली होती. मराठ्यांमध्ये सुद्धा दुही स्थापन झाली होती आणि त्या दुहीचाच बलिभाग म्हणून आपला राजा छत्रपती संभाजी राजा या ठिकाणी पकडला गेला. पण पकडल्यानंतरच्या काही दिवसामध्ये छत्रपती संभाजी राजांनी जे वीरपणा त्या ठिकाणी दाखवला, म्हणजे असं म्हणतात की संभाजी राजे कधीच कुठली लढाई हारले नाहीत. त्यांचं हे शूरत्व, त्यांचा हा पराक्रम हा मोठा तर होताच, परंतु कैदेमध्ये असताना 1.5 महिने त्यांनी ज्या पद्धतीचा पराक्रम म्हणण्यापेक्षा ज्या पद्धतीची सहनशीलता, ज्या पद्धतीच्या यातना त्यांनी या ठिकाणी घेतल्या, त्याच यातनेंनी औरंगजेबाची कबर या महाराष्ट्रामध्ये होण्याकरता पाया या ठिकाणी घातला. आणि म्हणून मी तुम्हा सर्व मंडळींचे मनापासून या ठिकाणी आभार मानेन. तुमचा आमचा सर्वांचा युवा नेता मंगेश भाई याचे तर मी मनापासून आभार मानेन, कारण त्यांनी या सगळ्या गोष्टी संघटित केल्या. शेवटी काय असतं की संघटन करणं ह्याला सुद्धा खूप महत्व असतं. कुणाच्या प्रत्येकाच्या डोक्यात नसतं आलंय, पण त्याच्या डोक्यात आलं, तुमच्या डोक्यात आलं, सर्वांच्या डोक्यात आलं, त्याबद्दल मनापासून मी त्याचे या ठिकाणी युवा नेता म्हणून तुमचा आमचा या ठिकाणी मी मनापासून त्याचं स्वागत करेन. आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं हा झालेला तयार झालेला हा चौक भविष्याच्या काळामध्ये तुम्हा आम्हा सर्व मंडळींना या ठिकाणी प्रेरणा देत राहो अशा पद्धतीच्या या ठिकाणी शुभेच्छा मी तुम्हाला देतो. आणि पुन्हा एकदा मावळा प्रतिष्ठान आणि ग्रामपंचायत आंबेघर यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो, कौतुक करतो आणि थांबतो. नमस्कार.